नमस्कार, नेहमीप्रमाणेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूपच महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स पाहणार आहोत, ज्या तुम्हाला भरपूर पैसे बचत करण्यासाठी मदत करतील आणि अवघड किचकट कामे सोपी होतील. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपली पहिली टीप आहे, बऱ्याच वेळा लहान मुलं नेल पेंट जे आहे ते असं दरवाजावरती, भिंतीवरती किंवा फरशीवरती सांडतात आणि याचा जो डाग आहे तो असा सहसा साफ होत नाही. खास करून जर इथे दरवाजावरती पाहू शकता डाग जो आहे तो अजिबात हाताने देखील निघत नाही. फरशीवरती जर असे डाग पडले तर घासून काढता येतं, पण भिंतीवर आणि दरवाजावर घासता येत नाही, कलर जाईल की काय भीती वाटते. त्यामुळे अशा प्रकारचे डाग काढण्यासाठी वापरा परफ्यूम. परमनंट मार्करचे पेनाचे डाग देखील परफ्यूमने अगदी सहज निघतात. फक्त आपल्याला स्प्रे करायचा आहे आणि लगेचच एखाद्या कपड्याने किंवा टिश्यू पेपरने अशा प्रकारे पुसून घ्या. शेवटी शेवटी थोडासा ओला कपडा करून पुसून घ्यायचा आहे, म्हणजे थोडाफार राहिलेला डाग देखील निघून जातो. आणि पाहू शकता डाग पूर्ण गायब झालेला आहे. अगदी याप्रमाणे तुम्ही जर तुमच्या मुलांनी भिंती पेनाने रंगवल्या असतील, रेषा केल्या असतील त्या देखील साफ करू शकता. आणि हो, पाण्याने मी छान याला पुसून घेतलेला आहे. आणि अशाच नवनवीन ट्रिकसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतरची आपली टीप आहे खास डाळीसाठी. आता पहा, इथे मसुराची डाळ कधीतरीच आपण वापरतो, जास्त काही दररोजच्या वापरात नसते भरपूर घरामध्ये, आणि ठेवल्या ठेवल्याच याला लवकरच असा किडा लागतो, जाळी पडते आणि हे खराब होते. तर असं होऊ नये यासाठी यामध्ये आपल्याला एक लाकडी चमचा किंवा अशा प्रकारची आईस्क्रीमची एखादी लाकडी काडी टाकायची आहे. एक लक्षात ठेवा, इथे जे आपण आईस्क्रीमची किंवा एखादा लाकडी छोटासा भाग यामध्ये टाकत आहोत तो पूर्णपणे वाळलेला असावा, ओला अजिबात टाकायचा नाही. डाळीमध्ये हा टाकल्यामुळे काय होतं, पूर्ण यामध्ये जो ओलावा निर्माण होतो तो लाकडी हा भाग पूर्ण शोषून घेतो आणि आपल्या ज्या डाळीमध्ये अगदी थोडंफार ओलसरपणामुळे जी किडा लागणार होता, जाळी पडणार होती, ती पडत नाही. खूप इफेक्टिव्ह ट्रिक आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि यानंतरची आपली टीप आहे, आता उन्हाळा सुरू झाला की माठातील थंडगार पाणी प्यावंसं वाटतं, पण कधी कधी पाणी थंड होत नाही. यासाठी एक छोटीशी ट्रिक फॉलो करा, जेणेकरून तुमच्या माठातलं पाणी थंडगार होतं आणि त्यासोबतच माठाला कपडा लावण्याची तुम्हाला गरज पडत नाही. कारण की काय होतं, माठाला कपडा लावला की सारखं सारखा तो कपडा ओला करावा लागतो. त्यासाठी माठावर एखादी जी झाकणी असते मातीचीच, ती माझ्याकडे या माठाची फुटलेली आहे, त्यामुळे मी प्लेट यावरती ठेवते. तुम्ही स्टीलची अशी कोणतीही एखादी दुसरी देखील प्लेट ठेवू शकता. आणि माठावरती आपण नेहमी झाकतोच, झाकताना फक्त एक खोलगट प्लेट यावरती अशी झाकायची आहे, जेणेकरून यावरती थोडंसं आपल्याला पाणी टाकता येईल. आणि हे पाणी फक्त एकदा टाका, यामुळे आपला जो माठ आहे तो छान थंड राहतो, माठातलं पाणी थंड राहतं. माठाची जर मातीची झाकणी असेल तर त्यामध्ये देखील ती थोडी मागच्या बाजूने सरळ करून ठेवा, जेणेकरून त्यामध्ये भरपूर असं पाणी भरून ठेवता येतं आणि अजूनच पाणी छान थंड होतं. एकदा नक्की ट्राय करा, खूप छान यामुळे आपलं पाणी थंडगार होतं. अशा स्टीलच्या देखील प्लेट तुम्ही वापरू शकता, थोडी खोलगट वापरा जेणेकरून पाणी थोडं जास्त बसेल.
या उन्हाळ्यासाठी तुम्हाला ही ट्रिक खूप कामी येणार आहे. आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. यानंतरची आपली टीप आहे, आता जसं उन्हाळा सुरू झाला की आपल्या उन्हाळ्यामध्ये बाजारातील ज्या भाज्या आहेत त्या थोड्याशा कमी होतात, म्हणजे आपले जे इथे वाटाण्याच्या शेंगा असतात त्या देखील आता कमी होतात आणि नंतर नंतर तर भेटतच नाही, सध्या भेटत आहेत तर तुम्ही याला भरपूर आणून अशा प्रकारे स्टोअर करून ठेवू शकता. पण बऱ्याच वेळा एक प्रॉब्लेम येतो तो म्हणजे की हे उगायला लागतात आणि लवकर हे उगले की खराब होतात. याला मोड येऊ नयेत किंवा हे उगू नयेत म्हणून एक छोटीशी ट्रिक फॉलो करा, जेणेकरून तुम्ही याला भरपूर दिवस स्टोअर करून ठेवू शकता. अगदी उन्हाळाभर तुम्हाला भरपूर असे जर तुम्ही स्टोअर करून ठेवले तर वापरता येतील. त्यासाठी आपल्याला एका बंद झाकणाचा डब्बा घ्यायचा आहे आणि झाकणाच्या वरती एखादा पेपर ठेवायचा आहे. इथे मी टिश्यू पेपर वापरलेला आहे आणि पेपर असा घ्या जो की झाकणावरती देखील थोडासा याचा असा भाग येईल. तर पाहू शकता थोडाफार जास्त जरी भाग आला तरी चालेल. यामुळे काय होतं, आपलं जे हे झाकण आहे ते खूप छान घट्ट बसतं, एअरटाईट डब्याची गरज पडत नाही. त्यासोबतच इथे आपण जे पेपर वापरला आहे त्यामुळे यामध्ये जो ओलावा निर्माण होतो तो पूर्णपणे हा पेपर शोषून घेतो आणि आतमध्ये आपले जे हे दाणे आहेत ते अजिबात उगत नाहीत, मोड येत नाहीत. तर याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. अगदी याप्रमाणे तुम्ही दोन तीन महिने देखील हे साठवून ठेवू शकता आणि फ्रीझरमध्ये ठेवलं तर अगदी तुम्ही याला भरपूर वर्षभर देखील ठेवू शकता. एवढी छान ट्रिक आहे, एकदा नक्की ट्राय करा. आता उन्हाळ्यामध्ये भरपूर भाज्या कमी होतात, अशा प्रकारे आपण साठवून ठेवल्या पाहिजेत आणि महाग देखील होतात, त्यामुळे स्वस्तात मस्त खरेदी करा आणि उन्हाळाभर याला तुम्ही वापरू शकता. यानंतरची आपली टीप आहे आपल्या घरातील जीवापाड जपलेल्या आपल्या रोपांसाठी. आपण हे छान असं कुंडीमध्ये लावतो, वेली येतात भरपूर, आपण छान ग्रीनरी घरामध्ये करतो, पण जसा उन्हाळा सुरू होतो तसं हे छान आपला पूर्ण एक छोटासा बगीचा म्हणा किंवा हे आपले रोपं पूर्णपणे कोमेजायला लागतात, जळून जातात किंवा छान ग्रोथ होत नाही. त्यासाठी आपल्याला यांना वाचवायचं आहे. त्यामुळे घरामध्ये अशा प्रकारची ग्रीन मॅट नक्की लावा. खास करून जिथे कुंड्या ठेवलेल्या आहेत तिथे तर अगदी उन्हाळ्यामध्ये याला लावलंच पाहिजे किंवा दुपारच्या वेळी तरी किमान लावून ठेवा, जेणेकरून हे आपले जे रोपं आहेत ते खराब होत नाही, छान येतात. यामध्ये सावली यांना तयार होते आणि बऱ्याच वेळा काय होतं उन्हामध्ये काही काही रोपं येत नाही, तर ते खास करून अशा प्रकारे आपण त्यांना सावलीमध्ये ठेवलं पाहिजे. अगदी हार्डवेअरच्या दुकानामध्ये स्वस्तात ग्रीन कलरचा हा कपडा भेटतो. आणि हो, यानंतरची आपली टीप आहे ती पाहण्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून पाहत आहात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर इथे मी घेतलेली आहे गव्हाची कणिक आणि कणिक आपल्याला थोडीशी पातळ मळून घ्यायची आहे. अगदी आपण जे चपात्यासाठी बनवतो त्यापेक्षा थोडी लूज बनवा किंवा तशी जरी बनवली तरी चालेल, पण लूज बनवल्यानंतर अजून हे लवकर काम होतं. तर पाहू शकता इथे मला सध्या चपात्या बनवायच्या नाहीत तर पुऱ्या बनवायच्या आहेत. तर chapati देखील आणि पुरी देखील कशी या ठिकाणी बनवायची तेही पोळपाट लाटणं न वापरता ते आपण पाहणार आहोत. तर पुरीसाठी मी छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत, चार देखील तुम्ही पुऱ्या यामध्ये बनवू शकता आणि अगदी छोट्या बनवायच्या असतील तर अजून पाच देखील बसतील किंवा प्लेट मोठी घेतली तर अजून हे काम सोपं होतं आणि एकाच वेळी भरपूर आपल्याला ह्या बनवता येतात, ज्यामुळे की आपला वेळ वाचतो. आणि अजून एक गोष्ट, जसं आपण बाहेरगावी कुठे जातो तर बऱ्याच जणांना पुरुष मंडळींना घरातील चपात्या लाटता येत नाहीत, पुऱ्या लाटता येत ना, तर त्यांच्यासाठी न लाटता अशा प्रकारे ते चपात्या किंवा पुऱ्या बनवू शकतात. कारण की बाहेरचं तरी किती दिवस खाणार, उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये कुठे ना कुठे आपल्याला जावं लागतं किंवा आपण आजारी पडलो की घरामध्ये स्वयंपाक करणार कुणी नसतं, तर त्यावेळी एमर्जन्सीच्या ठिकाणी तुम्हाला हे खूप कामी येणार आहे. दररोज तर काही आपण असं हे करणार नाही, पण ज्यांना येत नाही, पोळ्या जमत नाहीत किंवा लाटता येत नाही, फुगत नाहीत, मऊ होत नाही, तर त्यांच्यासाठी ही ट्रिक खूप कामी येणार आहे. आणि त्यासोबतच अगदी तुम्हाला कमी वेळेत जास्त कामं करायची असतील तर अजूनच हा उपाय तुम्हाला कामी येतो. फक्त आपल्याला हे कणकेचे गोळे छान पीठ लावून घ्यायचे आहेत. पीठ नाही लागलं तर चपातीला ते चिटकू शकतात, तर पीठ लावल्यामुळे पाहू शकता अगदी हे सहज वेगळे होतात आणि किती छान पुऱ्या तयार झालेल्या आहेत. एकाच वेळी तीन पुऱ्या इथे मी तुम्हाला करून दाखवल्या आहेत, पाहू शकता. आपण सर्व महिला दररोज हे काम करतो, पण आपल्याला काही यामध्ये असं विशेष वाटणार नाही, पण ज्यांना जमत नाही त्यांच्यासाठी खूप खास आहे आणि अगदी सहज हे वेगळे होतात, अजिबात चिटकत नाहीत. फक्त इथे तुम्ही लक्षपूर्वक पिठाची काळजी घ्या आणि थोडंसं पीठ जर लूज मळलं तर छान अजूनच हे लवकर होतात. आणि त्यानंतर इथे मी तुम्हाला chapati देखील बनवून दाखवणार आहे. तुम्हाला किती छोटी किंवा मोठी बनवायची आहे त्यानुसार इथे तुम्ही कणिक अशा प्रकारे तयार करा. आणि इथे मी तुम्हाला पीठ न लावता तेल लावून ही कसं बनवायचं ते देखील दाखवणार आहे. तुम्हाला जर पुऱ्या बनवायच्या आहेत आणि तुम्हाला जर पीठ लावायचं नसेल तर तेल लावून तुम्ही ही प्रोसेस करू शकता. दोन्ही प्लेटला थोडं थोडंसं तेल लावायचं आणि कणकेला देखील थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर पाहू शकता किती सहज आपण चपात्या पुऱ्या अशा प्रकारे बनवू शकतो. अगदी सोपं काम होणार आहे. न लाटता न पोळपाट वापरता आपण अशा प्रकारे अवघड किचकट कामे देखील सोपी करू शकतो. अजून एका गोष्टीचं लक्ष ठेवा, फक्त जी वरची प्लेट आहे ती आपल्याला अशी बरोबर दाबायची आहे. फक्त एका ठिकाणी दाबली तर त्या ठिकाणीच ही chapati पातळ होते, दुसऱ्या ठिकाणी जाड होऊ शकते. त्यामुळे व्यवस्थित दोन्ही हाताने दाबा किंवा एखाद्या वाटीने ग्लासने देखील तुम्ही याला इक्वल असं फिरवून दाबू शकता, जेणेकरून हे काम खूप लवकर सोपं होतं. आणि पाहू शकता किती पातळ छान chapati आपण लाटलेली आहे, तेही पोळपाट लाटणं न वापरता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा.